ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा Oh! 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 मिन्ट बोला या महाराष्ट्रातील गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचा सर्व समाजाला न्याय देणारा नेतृत्व मान्य मनोज दादा पाटील आपण सगळे मीडियाचे लोक पाहताय पत्र्याच्या खोलीत राहणारा सर्वसामान्य फक्त इमानदारीच्या जोरावर काय करू शकतो तर मोठमोठ्या सत्ताधीशाला नमू शकतो आपण सगळ्यांनी पाहिलंय त्यांचा हत्येचा कट काल उघडकीसारा दोन आरोपींना अटक करण्यात आली या कटाच्या पाठीमागा कोण आहे तर परळीचे आमदार धनंजय मुंडे ज्या धनंजय मुंडेने संतोष देशमुख परिड्रामधला विकतच प्रमुख आहे आणि आज हत्येचा कट असणारा मित्तोच प्रमुख आहे सर रेकॉर्डिंग समोर आले धनंजय मुंडेची सीबीआय चौकशी झालं पाहिजे पूर्ण कटात सामील असणाऱ्या लोकांना शासन झालं पाहिजे आणि या जर महाराष्ट्रात मनोज जरांगे पाटलाचा केसाला धक्का लागला <small> ज्या रंगाची गोळी मनोज जरांगेच्या दिशेने गेल त्या रंगाचा अंडा सुद्धा महाराष्ट्र जिल्हा ठरवणार नाही हे सकल मराठा समाज सहा कोटी जनता शासनाला माझा आव्हान आहे तुम्ही जरांगे पाटलांची साधू अर्जिना घेतली तातडीने जेड प्लस सुरक्षा नाही दिली तर महाराष्ट्रातले सहा कोटी मराठे हे पूर्ण महाराष्ट्र बंद केले शांत बसणार नाही आंदोलन आज महाराष्ट्रामध्ये मा तुम्ही बघता इमानदारीनं आज वंजारी समाजाला सुद्धा नेतृत्व नसलेले निष्क्रिय नेते धनंजय मुंडे असो पंकज मुंडे असो त्या समाजाला सुद्धा न्याय घ्यायची भूमिका मनोज दादानी घेतली महादेव या मुंडेचं मर्डर असो संपदादाचा मर्डर असो यांना न्याय द्यायची भूमिका त्यांच्या कुटुंबियाला कोण घेतले चरंग पाटलाने घेतले आज त्यांना न्याय घेत असताना त्यांच्या समाजात त्यांची ते, प्रतिष्ठा संपत चालली न्याय द्यायचं प्रतीक म्हणून आज कुणाकडे बघितलं जात आहे मनोज दादाकडे बघितलं होतं आणि या मनोज दादाची लोकप्रियता या लोकांना खुपच नाही म्हणून अडीच ना कोटी रुपयाची सुपारी देऊन आज आमचं प्रामाणिक नेतृत्वाला संपवण्याचा हा प्रयत्न करत आहेत या सत्ताधाऱ्यांना जो कोणी असं कराल जे त्यांच्या प्रेरीत घराच्या बाहेर जरी पडले तर त्यांना आम्ही ठेवणार नाही आमच्या या नेतृत्वाने कुठल्या समाजाला नाव ठेवलं नाही कुणाची नाव घेतली नाहीत पण एका प्रामाणिक नेतृत्वाला जर अशा प्रकारे संपवण्याचा कोण प्रयत्न केला तर सहा कोटी मराठे या महाराष्ट्रातले शांत बसणार नाहीत त्यांना तोड उत्तर मिळेल एवढंच मी सांगतो घेवरायची खासदारांना आव्हान आहे तुम्ही मनोज दादाची काळजी घ्या एक प्रामाणिक नेतृत्व म्हणजे सगळ्या समाजाला कोण आहे तर मनोज दादा आहे आज बीड जिल्हा असो जालना असो संभाजीनगर असो तिथल्या सगळ्या लोकप्रतिनिधींनी भूमिका घेतली की मनोज दादाला जेड प्लस सुरक्षा द्या आज महाराष्ट्रातले एकमेव उदाहरण असल गरीबाचे लेकरू शेत मजुराचे न्याय न्यायद्याच्या भूमिकेत जर सरकारशी मांडत असेल आणि त्याच्या पाठीमागे जर आपण उभा राहत नसेल मीडियाच्या ज्या उभा राहिले त्या सरकारने सुद्धा देऊन काळजी घेतली पाहिजे प्रामाणिक माणसाने जगाच नाही संविधानानं समतेनं न्याय मागणाऱ्या भूमिका घेणाऱ्या माणसाला जर तुम्ही नष्ट करणार असाल तर राज्य कुणाचं आहे कुणाची मोगला आहे का सत्याची बाजू घेऊन जर कोण भांडत असाल आणि त्याला जर आपण सुरक्षा पुरवू शकलो नाही तर हे सगळ्यात मोठं लोकशाहीतला अपयश आहे